हा चल, कोण लिहित आहे आता? तोच लिहेल, तोच बोलेल, फक्त तुम्ही फळ्याकडे लक्ष ठेवा. प्रत्येकाला लिहायचंय.
दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा.
Very good. लिख बाई अंजली.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. लिहितय ली नंदिनी, आणि तूच बोल मोठ्याने, मोठ्याने बोल.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
व्हेरी गुड. हा ली आणि व्यवस्थित द्या, लक्ष लक्ष देऊन. हा बोल प- बोल.
दोन,
हा शाबास.
तीन, चार,
स्वागत बोल नको.
पाच,
व्हेरी गुड.
सहा,
शाबास. सात. पुढे. हा बरोबर आहे, बरोबर आहे. ए ए पुरी, पुढे काय म्हणतात त्याला? हा बरोबर. पुढे. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. छान, न चुकता लिहिलं तिने.